आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे तो विठोबा सम कसा आहे. समचरण सरोजम सांद्र नीलाबुदाभम जगन निहित पाणी मंडनम मंडनानम तरुण तुलसी माला कंधरम कंज नेत्रम सदय धवलहासम विठ्ठलम चिंतयामी. ज्याचे चरण कमल समान आहेत, ज्याचं शरीर निळ्या आकाशासारखं सजल आहे, ज्यानं दोन्ही हात आपल्या कमरेवरती ठेवले आहे, कशासाठी तर जगताचं कल्याण करण्यासाठी, जो सर्व मंडनाचे मंडन आहे, ज्याच्या गळ्यामध्ये नित्य प्रफुल्लित असणारी तुळशी माळा शोभून दिसते, ज्याचे नेत्र कमलासारखे आहेत, ज्याचं हास्य दयारूप व शुभ्र आहे, असा तो विठ्ठल. मग तो विठोबा सम कसा आहे? साधू संतांनी तो सगळ्याच बाबतीमध्ये सम कसा आहे ते सांगितलेलं आहे. ते जाणून घेण्या अगोदर सर्वांनी कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. साधू संतांनी तो विठोबा सम कसा आहे त्याचं वर्णन केले. तुकाराम महाराज म्हणतात, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोच एकदान शूरदाता. परमात्म्यानं अनेक अवतार धारण केले. रामप्रभूंच्या अवताराचा विचार केला तर रामप्रभूंचे चरण धनुष्य मारताना मागे पुढे होतात. श्रीकृष्ण परमात्म्याच्या अवताराचा विचार केला तर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला बाकी बिहारी म्हणतात. माऊली म्हणतात, देहुडा चरणी वाजवितो वेणू, गोपिका रमणू स्वामी माझा, किंवा त्रिभंगी देहुडा ठाण मांडून या माई, कल्पद्रुमातळी वेणू वाजवितो आहे. म्हणून श्रीकृष्ण परमात्म्याला सुद्धा त्रिभंगी तीन जागेवरती वाकलेला असं म्हटलंय. परंतु पंढरपूर मधला जो विठोबा आहे त्या विठोबाचे चरण समान आहेत. एवढंच नाही, तो विठोबा सर्वांसाठी खुला आहे. कुठल्याही धर्मातील, कुठल्याही पंथातील व्यक्ती असू द्या, स्त्री असू द्या, पुरुष असू द्या, कुणीही असू द्या, प्रत्येक जाती धर्मातील व्यक्तीला त्या विठोबाचं दर्शन घेण्याचं स्वातंत्र्य आहे. असा तो विठोबा. आणि म्हणून वारकरी संप्रदायाचं एक वैशिष्ट्य सांगितलं जातं. पहिलं वैशिष्ट्य, वारकरी संप्रदायातील देव उघडा आहे. दुसरं, वारकरी संप्रदायातील गुरु उघडा आहे. तिसरं, वारकरी संप्रदायातील मंत्र उघडा आहे. आणि चौथं, वारकरी संप्रदायातील उपदेश उघडा आहे. या चारही मुद्द्यांचा आपण विचार करायचा आहे. पहिलं, वारकरी संप्रदायातील देव उघडा आहे. कसा उघडा आहे तर साधू संतांनी वर्णन केले. ज्ञानोबाराय वर्णन करतात, नेनो ब्रह्म मार्ग चुकले, उघडे पंढरपुरासी आले, भक्त पुंडलिके देखिले, उभे केले विटेवरी.
या ओवीचा भावार्थ असा आहे की जो परब्रह्म सर्वसामान्यासाठी निर्गुण आणि अनाकलनीय आहे, असा असणारा परमात्मा स्वतःच आपल्या निर्गुण स्वरूपापासून बाजूला होऊन भक्ताच्या प्रेमापोटी अजाणतेपणी पंढरपूरला आला आणि सगुण स्वरूपामध्ये प्रगट झाला. कुठलंही बंधन न ठेवता, कुठलीही मर्यादा न ठेवता तो पांडुरंग परमात्मा पंढरपूरला आला आणि भक्तासाठी प्रगट झाला, म्हणजेच उघडे पंढरपुरासी आले. त्यानंतर दुसरं वारकरी संप्रदायातला मंत्र उघडा आहे. उघडा मंत्र जाना रामकृष्ण म्हणा, तुटती यातना गर्भवास. वारकरी संप्रदायातला मंत्र हा उघडा आहे. तुकाराम महाराज म्हणतात रामकृष्ण हरी म्हणा, रामकृष्ण हरी म्हटले की तुम्हाला गर्भवासाच्या यातना भोगाव्या लागणार नाहीत. त्यानंतर तिसरं वारकरी संप्रदायातील गुरु उघडे आहे. उघडे परब्रह्म श्री गुरुची मूर्ती, पुरविती आरती शिष्याची. त्यानंतर चौथं वारकरी संप्रदायातील उपदेश उघडा आहे. तुकाराम महाराज म्हणतात तुका म्हणे उघडे आहे हित घात, जयाचे उचित तैसे करा. अशा प्रकारे वारकरी संप्रदायाची ही चार वैशिष्ट्ये. वारकरी संप्रदायाचा मूळ विठोबा, त्याचे चरण समान आहेत. दुसरं, त्या विठोबाचे हात समान आहेत. त्या विठोबाने आपले दोन्हीही हात कमरेवरती ठेवलेत. याचे अनेक अर्थ होतात. जसा एखादा व्यक्ती कठीण काम करून थकला की तो आपले दोनही हात कमरेवरती ठेवून उभा राहतो, तसं तुकाराम महाराज म्हणतात हा विठोबा या पाठीमागील अवतारामध्ये आपल्या भक्तासाठी कष्ट सोसून आता मात्र कमरेवरती हात ठेवून उभा राहिला. तुकाराम महाराज म्हणतात दोन्ही कर ठेवून कटी, उभा भिवरेच्या तटी, कष्ट लासीसाठी भक्त काजे विठ्ठल. ज्याप्रमाणे एखादा मुलगा शाळेमध्ये गेला आणि त्याला उशीर झाल्यानंतर त्याची आई जशी कमरावर हात ठेवून त्या मुलाची वाट पाहत असते, किंवा एखाद्या स्त्रीचा पती कामानिमित्त बाहेर गेला आणि त्याला यायला उशीर झाला की ती स्त्री जशी आपल्या पतीची आतुरतेनं वाट पाहत कमरेवरती हात ठेवून उभा असते, तसा तो पांडुरंग परमात्मा कमरेवरती हात ठेवून आतुरतेनं आपल्या भक्ताची वाट पाहत आहे. वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. किंवा ज्ञानोबाराय म्हणतात सच्चिदानंद घन पंढरिये परिपूर्ण, कर ठेवून जघन वाट पाहे भक्तांची.
तो परमात्मा भक्ताची वाट पाहण्यासाठी कमरेवरती हात ठेवून आतुरतेनं पंढरीला येणाऱ्या भक्ताची वाट पाहत असतो. शंकराचार्य म्हणतात त्या परमात्म्यानं दोन्हीही हात आपल्या कमरावरती ठेवले, त्याचं कारण असं, तो परमात्मा सगळ्यांना सांगू इच्छितो की हा जो भवसागर आहे, हा जो संसार सागर आहे, हा फक्त माझ्या कमरा एवढा आहे. म्हणून त्या परमात्म्याचे हात सम आहेत. तिसरं, याची दृष्टी सम आहे. हा सगळ्यांकडे सारखा पाहतो, याच्या पाहण्यामध्ये मात्र भेद नाही. परंतु शंकराचार्य म्हणतात याचीही दृष्टी सतत हलते, पण याच्या दृष्टीचं हलण्याचं कारण काय? तर सांगतात, ज्याप्रमाणे एखादा पुरुष कामासाठी निघाला, कामावर जाताना त्यानं सोबत डबा घेतला नाही, संध्याकाळच्या वेळी घरी गेला, फार भूक लागलेली होती, पण घराला मात्र कुलूप. यानं शेजारच्या बाईला त्याच्या पत्नीबद्दल विचारलं, त्या बाईनं सांगितलं समोरच्या हॉलमध्ये सभा सुरू आहे. यानं ऐकलं, हा त्या सभेच्या ठिकाणी जातो. संपूर्ण हॉलमध्ये महिला बसलेल्या असतात, त्यात सर्व स्त्रियांमध्ये हा दृष्टी फिरवतो, पण कुठपर्यंत? जोपर्यंत त्याची पत्नी त्याच्या दृष्टीला पडत नाही तोपर्यंत. ज्या क्षणी त्याची पत्नी त्याच्या दृष्टीला पडते त्या क्षणी तो आपल्या पत्नीला आपल्याकडे खुणावतो आणि बोलावून घेतो. तद्वत त्या विठोबाची दृष्टी ही हलत असते, पण कुठपर्यंत त्या विठोबाची दृष्टी हलते? तो परमात्मा पाहतो या भक्तांमध्ये माझा खरा भक्त कोणता आहे, आणि ज्या वेळेला खरा भक्त त्या विठोबाच्या दृष्टीस पडतो त्यावेळेला तो विठोबा त्या भक्ताला आपल्याकडं आकर्षित करून घेतो आणि त्या विठोबाची दृष्टी स्थिर होते. म्हणून तो विठोबा सुद्धा आपल्या भक्तांवर समदृष्टी ठेवतो, त्या भक्ताला तो आपल्याकडं आकर्षित करून घेतो. त्यानंतर चौथं, हा परमात्मा सर्वांच्या अंतःकरणामध्ये सम आहे. गीतेमध्ये वर्णन केले, समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषोऽस्ति न प्रिय ये भजन्ति तुमां भक्त्या मयि ते तेषु चाप्यहम. भगवान सांगतात की मी प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये समरूपाने आहे, हा माझा आणि तो परका असा भेद मी करत नाही. तो परमात्मा सर्वांच्या अंतःकरणामध्ये समरूपाने कसा आहे, ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात जाणून घेऊ. ज्ञानोबाराय म्हणतात, तो मी पुससी कैसा सर्व आभूती सदा सरिसा तेथ आप परू ऐसा भागू नाही. ज्ञानोबाराय म्हणतात तो परमात्मा सर्वांच्या अंतःकरणामध्ये समरूपाने आहे, हा माझा आणि तो परका असा भेद तो भगवान परमात्मा करत नाही. मग तो भगवान परमात्मा सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये सम कसा आहे? ज्ञानोबाराय म्हणतात, सविस्तर वटत्व जैसे बीज कणिके माझे असे आणि बीज कणू वसे वटी जेवी.
ज्ञानोबाराय म्हणतात मोठा वटवृक्ष जसा बीजकणामध्ये असतो आणि बीजकण जसं मोठ्या वटवृक्षामध्ये असतं तसा मी त्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये, प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये समरूपाने विराजमान आहे. त्यांच्यामध्ये आणि माझ्यामध्ये फक्त नावाचेच अंतर आहे. तेवी आम्हा तया परस्परे बाहेरी नामाचीच अंतरे, वाचुनी अंतवट वस्तू विचारे मी तेची ते. मी आणि ते एक आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात दिसायला जरी अनेक जीव दिसत असले पण तरी देखील आहेत मात्र एकाच परमात्म्याचे अंश. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात जाणून घेऊ. ज्ञानोबाराय म्हणतात पै ज्ञाना प्रयोजन शिळे दीर्घे वक्रे वर्तुळे होती एकाचीच फळी तुंबिण्याची. ज्ञानोबाराय म्हणतात भोपळ्याचे प्रकार अनेक आहेत, काही दीर्घ आहेत, काही गोल आहेत आणि काही वाकडे आहेत. काहींचा उपयोग भाजी करण्यासाठी होतो. जो दीर्घ आहे, लांबट आहे, त्याचा उपयोग पूर्वीचे ऋषीमुनी कमंडलूसाठी करायचे. वाकडा भोपळा असेल तर त्याचा उपयोग नदीतून तरून जाण्यासाठी करायचे. भोपळ्याचे प्रकार अनेक, पण सर्वांची भाजी एकच. त्याप्रमाणे ज्ञानोबाराय दुसरं उदाहरण देतात. ज्ञानोबाराय म्हणतात अंगारकनी बहुवसी उष्णता समान जैसी तैसी नाना जीवराशी परेशु असे. ज्ञानोबाराय म्हणतात चुलीमध्ये लाकडं घातल्यानंतर त्याचे अनेक निखारे पडतात. अनेक निखारे जरी दिसत असले पण छोटा निखारा असला आणि मोठा निखारा असला तर दोन्हीमध्ये सुद्धा उष्णता समान असते. तसा परमात्म्याचे अनेक अंश दिसत असले तरी परमात्मा समरूपाने सर्वांच्या अंतःकरणामध्ये आहे. त्याप्रमाणे अनेक जीवराशी जरी दिसत असल्या परंतु त्यामध्ये परमात्मा मात्र एकच आहे. ज्ञानोबाराय तिसरं उदाहरण देतात, ज्याप्रमाणे आकाशामधून पाऊस पडतो. ज्ञानोबाराय म्हणतात गगनभरी धारा परी पाणी एकची विरा तैसा या भूताकारा सर्वांगी तो. ज्ञानोबाराय म्हणतात पाऊस पडतो, त्याचे थेंब जरी वेगवेगळे दिसत असले तरी सुद्धा पाणी मात्र एकच आहे. तसा अनेक जीव जरी दिसत असले प्रत्येक जीवामध्ये तो परमात्मा मात्र एकच आहे. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये सम आहे. सर्व दृष्टीनं तो परमात्मा सम आहे. जो त्याचं जशा प्रकारे चिंतन करतो तसा तो परमात्मा त्याला प्राप्त होतो. म्हणून तो भगवान परमात्मा सम आहे. तो कोणामध्येही भेदभाव करत नाही. जो जसा त्याला भजेल तसा तो त्याला प्राप्त होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.